सो हे गाईज, तर welcome back to my new vlog. तर फ्रेंड्स, आता सकाळचे 9 वाजलेत आणि लाईट आलेले आहे. तर आपण मोटर वगैरे चालू करून घेतले. तर बघूया, म्हणजे पहिल्यांदा चालू करतो, उन्हाळ्यामध्ये पूर्ण बंद पडलेली होते. तर आता चालू झाले की नाही आपण, आणि पाणी वाढलं आहे की नाही. एक मोठा पाऊस पडल्यामुळे पाणी वाढलं आहे. तर बघूया आपण किती वाढले का नाही. तर पहिल्यांदा आपण चालू केलेले आहे, तर किती पाणी वाढले वगैरे सगळं बघणार आहोत आपण. आणि आपल्या सोयाबीनला देखील आपल्याला पाणी द्यायचं वरी, कारण की वरचं रान खूप हलका आहे त्याच्यामुळे. तर आता बघूया आपण, पाईपलाईन भरायला थोडी वेळ लागेल. इथे का आवाज येतो इथं तरी बघून तर चांगलं पाणी मारते. तर फ्रेंड्स, तुम्हाला दिसत असेल तर खूप भारी वाटतंय, कारण की शेतकऱ्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे पाणी असतंय. पाणी असलं तर शेतकरी खूप खुश होतो. तर बघूया आपण आता पाणी किती आहे. तर मी तर खूप <laughs> एक्सायटेड आहे, मला दिसतंय तिथून. तर फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही त्या झाडाखाली आंब्याच्या सोयाबीन पण चांगली उगवून झालेली. इथलं रान चांगलं आहे, पण वरचं जे आपलं रान आहे ते दुसरं ते हलकं आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला बघायला लागणार. तर पाणी फुल पाईप <laughs> भरून मारते. तर फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही, आता सध्या पाईपलाईन भरायला नाही आणखी. तर सध्या उचक्या दिले आणि ही झाड, या झाडाखाली पाणी म्हणजे पाईप आधीच लावलेला आहे. पाईपलाईन भरायची आणखी. फ्रेंड्स, आपण आता सध्या आपल्या सोयाबीनला पाणी चालू केले वरच्या साईडला, कारण की ही रान जरा जास्तच हलका असल्यामुळे आपल्याला याला पाणी द्यायला लागतंय. आणि आपलं खालचं जे सध्या आपण पहिल्यांदा पाणी चालू केलं होतं ना, तर तिथलं रान चांगलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथं सध्या पाणी द्यायची गरज नाही. आणि तिथलं चांगलं उगून पण झालेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता आपण इथं एवढं भिजवलेलं आहे. आणि आता आपण तिसरा टप्पा मग तिसऱ्यांदा बदललेला आहे तुषार. आणि इथं कुठं म्हणजे कसं झालं, काही ठिकाणी वरी बी पडले, तुम्हाला दिसत असेल उगवलेले इथं, आणि काही ठिकाणी उगवलेलं नाही, ते म्हणजे वरी बी पडल्यामुळे ते उगवलेलं नाही. तर फ्रेंड्स, आपण त्याला आता पाणी वगैरे देऊन घेणार आहे. तर आज उद्या आपल्याकडे पाणी आहे आणि 2 दिवसामध्ये आपल्याला पूर्ण कंप्लीट करायचं आहे तुकडं. आणि आज 3-4दा बदलण्यात येते, तर कंप्लीट करून घेऊ. आणि ही साईट सकाळी भिजवलेलं आहे. तर बघू शकता असलं उन्हाचा कडाका आहे ना, त्याच्यामुळे उन्हाच्या कडाक्यामध्ये ते आपलं पूर्ण जेवढं पाणी दिलेलं आहे तेवढं देखील सुकलेलं आहे. इथं पाणी दिलं तर मी पहिल्यांदा, आणि इकडे सध्या वल्ला आणि इकडे सुकलेलं आहे. आणि सध्या आता उगवून पण चांगलं दिसते. आणि आपल्या 2 दिवसामध्ये आता पाणी दिल्यामुळे चांगलं उगून पण येईल सगळं. आणि तूर आणि सोयाबीन इथं आपण पेरलेली आहे आणि खाली म्हणजे आपण पूर्ण टोटली सोयाबीन घातले फ्रेंड्स. तर आपण बघूया आता ह्याच्यामध्ये 2-3 दिवसामध्ये आपल्याला पूर्ण रिझल्ट दिसून येईल ह्याच्यामध्ये. तर आपण इथं पाणी दिल्यानंतर पुन्हा आपल्याला जर पाऊस नाही पडला तर खाली पाणी द्यायला लागणार आहे. त्याच्यामुळं तर आपण खाली देखील पाणी देऊन घेऊ जर पाऊस नाही पडला तर. तर फ्रेंड्स, माझे 2 महिने झाले, म्हणजे 2 ते 2.5 महिने झाले माझा ब्लॉग या चॅनलवरती येत नव्हता. तर फ्रेंड्स, का बरं का कारण तुम्हाला सांगतो, कारण की आपल्याकडे कंटेंटच नव्हता. कारण की उन्हाळ्यामध्ये काय शेतामध्ये पिकं नव्हते, काहीच नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवायला पण चांगलं नाही वाटत आणि तुम्हाला बघायला पण चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हतो. तर आपल्याकडे सध्या कंटेंट म्हणजे काहीतरी दाखवण्यासारखं आहे. पेरणी वगैरे संपूर्ण कंप्लीट झाली, आता फक्त पावसाची आस लागली आहे, पाऊस देखील पडत नाही. तर पाऊस पडला तर चांगलंच आहे, कारण की एवढी बेजारी वाचणार आपल्याला पाणी द्यायची वगैरे, तर खूप मेहनत असते. पूर्ण सकाळपासून पूर्ण भिजलो होतो मी, तर आता जरा रिलॅक्स झालो आहे. आता सध्या पैप बदललेला आहे एक. तर बघूया फ्रेंड्स आता. आणि जेवण वगैरे कंप्लीट झालं आहे. दुपारचे आता 3 वाजत आलेले आहेत. तर माझे रेग्युलर ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत आता. आणि गॅप पडला होता खूपच मोठा ब्लॉगमध्ये, आणि अगोदर आपण रेसिपी व्हिडिओ अपलोड केले, पण सध्या पावसाळ्यामध्ये आता रेसिपी व्हिडिओ आपल्याला अधूनमधून घेत येऊ जाऊ आपण, रेसिपी बनवू, ब्लॉग बनवू. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याची लाईफ, माझी लाईफ स्वतःची, किती कष्ट असतं, किती उत्पन्न, किती खर्च शेतीचा, सर्व तुम्हाला या माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर फ्रेंड्स, मग आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये आणि कंटिन्यू आपण आता ब्लॉगिंग चालू करणार आहे. आणि तुम्ही नक्की सपोर्ट करा तुमच्या शेतकरी भावाला. आणि पूर्ण माझी लाईफ जर्नी आणि पूर्ण मी जे ॲक्टिव्हिटी करतो ना दिवसभरामध्ये, जे शेतामध्ये काम करतो ते तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. तर फ्रेंड्स, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून तुमच्या भावाला सपोर्ट करा. तर भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये.